मिरज शहरातील गणेशोत्सव हा राज्यात सुप्रसिद्ध असून या उत्सवासाठी आसपासच्या जिल्ह्यासह कर्नाटकातील लाखो भाविक मिरजमध्ये येत असतात येथील गणेशोत्सव विसर्जन सोहळाचा भव्य दिव्य आकर्षक अशा स्वागत कमाणी हे वैशिष्ट्य असतं मंडळांचे कार्यकर्ते देखील श्रद्धेने दहा दिवस सार्वजनिक उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात आकर्षक व भव्य अशा गणेश मूर्ती देखील मिरज शहरातील वैशिष्ट्य लोकमान्य टिळकांनी सामाजिक सलोखा वाढवण्याच्या उद्देशाने सुरू केलेला हा उत्सव मंडळांचे कार्यकर्ते वर्षा, त्यांचे विचार डोळ्यासमोर ठेवून साजरा करतात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे स्वागत कमानी व स्टेज उभी करणाऱ्या संघटना यांना महापालिका प्रशासनाकडून आकारण्यात येणारे सर्व प्रकारचे शुल्क माफ करण्यात यावं असे आदेश महानगरपालिका प्रशासनास करण्यात आले पारंपरिक पद्धतीनं गणोत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होतात हे साजरे होत असताना बऱ्याच ठिकाणी मोठ्या मोठ्या कमानी लागल्या जातात गणोत्सव मंडळांचे स्टेज तयार केले जातात आणि हे करत असताना सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका ही काहीतरी महसूल त्यांच्यावर आकारते पण आकारत असताना निश्चितच त्यामध्ये गणेश मंडळांच्या सगळ्या गणेश भक्तांचं थोडंसं असंतोषपणा तयार होतो आणि एवढा काय महसूल जास्त मिळत नसतो त्यामुळं हा महसूल माफ करावा आणि गणेच्च मंडळाने कमांडधारकांना सगळ्यांना आपणाला सोयीचं करून द्यावं ह्यासाठी मी आयुक्ताला एक पत्र दिलं आणि आयुक्त चर्चा केली आयुक्ताने ते मान्य के केलं की आपण ह्या वेळा गणेच मंडळाला आणि कमानधारकांना आपण सर्वांना याची माफी देऊया ह्या पद्धतीनं आज मी त्यांना पत्र दिले त्याचे आदेश ताबडतोब निघतील त्यामुळं सर्व गणेच मंडळांना माझी विनंती आहे की आपण कुठेही पैसे भरू नका आणि निश्चितच जे आपल्याला कमानी करायचे आहेत आणि मंडपासाठी जे आपल्याला खड्डे काढायचे आहेत ते लिमिटमध्ये काढून जास्तीत जास्त न काढता आपण आपला गणोत्सव साजरा करावा एवढी सर्वांना माझी विनंती